संख तालुका जत येथील आजी माजी सैनिक मेळाव्यास मोठा प्रतिसाद. सीमेवर देशसेवा करणे सोपे काम नाही. आपल्या भारतवासियांच्या सेवेसाठी, रक्षणासाठी घरापासून दूर राहून आपल्या जीवाची बाजी लावून सैनिक काम करत असतात. 20 ते 25, 35 वर्ष देशसेवा करून गावी आलेल्या या माजी सैनिकांचा व त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे व सीमेवर ते देशाचे रक्षण करत होते म्हणून आपण येथे सण उत्सव आपला प्रपंच करत आहोत हे विसरून चालणार नाही आणि त्यामुळे माजी सैनिकांचा सन्मान करणार निश्चित करायला पाहिजे, असं आवाहन कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी या मेळाव्याच्या वेळी व्यक्त केले. जत तालुक्यातील संख येथे बाबा आश्रमात माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन जत आजी माजी सैनिक कल्याण संघटनेतर्फे गुरुवारी माजी सैनिकांचा मेळावा संपन्न झाला. या आजी माजी सैनिकांच्या प्रश्न यावर महामेळाव्यात चर्चा झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तुकाराम बाबा बोलत होते. महामेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सांगली जिल्हा सैनिक अधिकारी लेफ्टनंट कर्नल भीमसेन चौधर उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सुनील पवार, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, बापूसाहेब कोडग, निवृत्ती माने, जिल्हा सहाय्यक अधिकारी चंद्रकांत फाटक यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात तुकाराम बाबा यांनी या वर्षापासून दरवर्षी माजी सैनिकांचा मेळावा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने घेण्यात येईल असे जाहीर केले व या मेळाव्यास सर्व कुटुंबासह सैनिक बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगली जिल्हा सैनिक अधिकारी लेफ्टनंट कर्नल भीमसेन चौदार व सहाय्यक जिल्हा अधिकारी चंद्रकांत फाटक यांनी माजी सैनिकांना मार्गदर्शन करण्याबरोबर त्यांच्याशी संवाद साधला. त्यांच्या अडचणी जाणून घेत संख्येचे निरसन केले. उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनीही माजी सैनिक हा आमचा आत्मा असून त्यांना सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बबनराव कोळी यांनी केले, तर सूत्रसंचालन अब्बास सय्यद यांनी केले. शेवटी उपाध्यक्ष सिद्धू गायकवाड यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी संघटनेचे महेश कुमार जगताप, बाळासाहेब भोसले, विजय कुरणे, दत्तात्रय शिंदे, सतीश शिंदे, आकाराम बिसले, भाऊसाहेब पाटील, दत्ता शिंदे, दीपक खांडेकर, आर्य स्वामी, नामदेव कटरे, उमाजी मारनोर, बाळासाहेब पांढरे, अगतराव जाधव, शहाजी शिंदे, रामचंद्र साळुंके डिकसळ, संजय चौगले, शिवाजी साळुंके, सूर्यकांत यादव, दिलीप जाधव, बाबासाहेब शिंदे, नानासाहेब कुट्टे, धानाप्पा बिराजदार, आकाराम गायकवाड, चन्नाप्पा आवटी आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते.